जय शिवराय मित्रांनो. तोरणा तोरणा अथवा प्रचंडगड नावाने प्रसिद्ध असलेला हा गड आहे. हा दुर्गकोट या प्रकारात मोडतो. याचे वैशिष्ट्य म्हणजे हा अतिदुर्गम व अतिविशाल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तावीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मिळवून स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून या किल्ल्याला तोरणा नाव दिले गेले. महाराजांनी जेव्हा गडाची पाहणी केली तेव्हा याच्या प्रचंड विस्तारामुळे नाव बदलून प्रचंडगड करण्यात आले आणि याच किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाच्या बांधणीसाठी केला. या गडाची बांधणी नेमकी कोणी व कशासाठी केली हे याबद्दल काही पुरावा मिळालेला नाही. लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषांवरून हा शैव पंथांचा आश्रम असावा असे मानले जाते. चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशी या काळात बहमनी राजवटीसाठी मलिक अहमद यांनी हा किल्ला जिंकला होता. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला व त्यानंतर छत्रपतींकडे आला आणि संभाजी महाराजांच्या हत्येनंतर हा मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुतू उलगेब म्हणजे दैवी विजय ठेवले. परंतु चार वर्षानंतर सरनोबत नागोजी कोकाटे यांनी पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा स्वराज्यातच राहिला. पुणे जिल्ह्यातील वेल्हे हे तोरण्याच्या पायथ्याशी आहे. पुणे वेल्हे अंतर साठ किलोमीटर आहे. किल्ल्यावर मेंगाई देवीचे मंदिर आहे. झुंजार माची, बुधला माची आहे. यातली झुंजार माची छोटी पण आक्रमक आहे. राजगडाच्या दिशेने झेपावलेला एका बलदंड सोंडेवरील हे नागमोडी बांधकाम सळसळणाऱ्या नागिनीप्रमाणे भासतं. या माचीच्या दोन्ही बाजूला खोलकडे आणि चिलखती बुरुजांनी मजबूत केलं आहे. तिचे दर्शन पोटात धडकी भरवणारे तर आहेच, पण सोबत दरारा वाढवणारी आहे. जय शिवराय मित्रांनो.